आग्रोडी गावातील हॉस्टेलमध्ये राहणाऱ्या बैस आणि सुनील काळे यांच्यामध्ये आयपीएल ठेवून सुनील काळे ब्लेडने हल्ला चढवत वार केला घटनेनंतर सुनील पळून गेला तर रविकुमारला रुग्णालयात दाखल करण्यात आले होते या प्रकरणी सीबीडी बेलापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता पोलिसांनी तपास करत आरोपी सुनील याला अटक केली असून न्यायालयाने त्याला एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे सीबीडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आगरो गावात एका हॉस्टेलमध्ये रविकुमार बैस आणि सुनील काळे हे दोघेही एका हॉस्टेलमध्ये राहतात आय पी एलची क्रिकेट मॅच बघत असताना त्यांच्यामध्ये काही कारणावरून वादावादी झाली होती आणि ती वादावादी झाल्यानंतर त्यांचं मिटलं देखील होतं परंतु दुसऱ्या दिवशी सकाळी सुनील काळे हे त्या ठिकाणी रा रविकुमार बैस यांच्याकडे जाऊन अचानकपणे त्यांच्या हातावर त्यांनी ब्लेडनी वार केला होता आणि ते पळून गेले होते या संदर्भातली तक्रार आपल्याकडे प्राप्त झाली असता सीबीडी पोलीस स्टेशनमध्ये दोनशे सहासष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस हा आपण बी एन एस एकशे अठरा दोन अन्वय गुन्हा दाखल केला होता आणि या गुन्ह्याच्या तपासामध्ये आरोपी सुनील काळे यांना आपण अरेस्ट केलेली आहे आणि त्यांना एक दिवसाचा पी सी आर मिळालेला आहे